महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चेदरम्यान शिवसेनेचे नेते, ज्येष्ठ नेते, माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची अचानक प्रकृती बिघडली. त्यांना अमरावतीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अडसूळ यांची भेट घेण्यासाठी भाजपा आमदार संजय कुटे रुग्णालयात दाखल झाले. तसेच आमदार रवी राणा यांनी सुद्धा रुग्णालयात जाऊन आनंदराव अडसूळ यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तर कुठलेही काळजी करण्याचे कारण नाही, त्यांची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी आमदार संजय कुटे आणि माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्यात निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची माहिती आहे. महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चेदरम्यान शिवसेनेचे नेते, ज्येष्ठ नेते, माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची अचानक प्रकृती बिघडली. त्यांना अमरावतीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अडसूळ यांची भेट घेण्यासाठी भाजपा आमदार संजय कुटे रुग्णालयात दाखल झाले. तसेच आमदार रवी राणा यांनी सुद्धा रुग्णालयात जाऊन आनंदराव अडसूळ यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तर कुठलेही काळजी करण्याचे कारण नाही, त्यांची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी आमदार संजय कुटे आणि माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्यात निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची माहिती आहे.